चला तर मंडळी, दररोज तेच तेच मसाल्यांची भाजी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर एकदा ह्या पद्धतीने भाजी बनवून बघा. एवढी भारी लागते ना ही भाजी, तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे मी पाणी उकळायला ठेवलंय थोडं मीठ टाकून, कारण ही हरभऱ्याची जी भाजी आहे ना ती बनवताना आधी शिजवून घ्यावी लागते. त्यातला तुरटपणा आणि आंबटपणा जो असतो तो थोडा निघून जातो. इथे मी भाजी स्वच्छ धुवून घेतले, आता ती शिजायला घालते. भाजी शिजली की तिचा रंग असा बदलतो. मग थंड झाली की पाणी काढून घ्या आणि भाजीला फोडणी द्या. आता भाजीला फोडणी देताना तेलात लसूण आणि मिरचीची पेस्ट टाका, ती व्यवस्थित परतून घ्या आणि नंतर त्यामध्ये ही शिजलेली भाजी मिक्स करा. पाच ते दहा मिनिटात ही भाजी तयार होते, कारण आधीच आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आणि हो, चवीपुरतं मीठ टाकायला विसरू नका. आता ही भाजी मस्त अशी चपाती किंवा भाकरीसोबत खा. एकदा ह्या पद्धतीने भाजी बनवून तर बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा.